हा इतका विषय महत्त्वाचा आहे, पण आपल्या शासनानं आज तागायत या विषयाकडे चांगलं लक्ष दिलेलं नाही. आपल्या त्या महापूर येत आहेत तर नद्याच्या उगमापासून येत आहेत आणि इकडं आपलं लक्ष वेळ येत नव्हती का, पाणी येत होतं आणि वाहून जात होतं. पण अलमट्टीची उंची 2003 साली वाढवायला चालू केलं आणि वाढवली आणि त्यावेळेस पाणी साठवायला चालू केलं. 5 साली मग का मोठं पाणी अडवलं त्यांनी आणि त्यामुळे आपल्याला खूप मोठं नुकसान झालं. 5 तर पुन्हा 19ला इतकं मोठं नुकसान झालं. 3 आठवडे पाणी होते. 3 आठवडे आमची गावाच्या गाव आम्हाला उचलून बाहेर ठेवावं लागली आणि तिथं इतकं मोठं पाणी असताना सुद्धा अगदी सांगलीच्या स्टेशन चौकात पाणी आलं होतं. सांगलीच्या मारुती चौकात तर सगळी कापड दुकान भिजली होती, बुडली होती. आणि याच्या एक ब्रह्मणा म्हणून गाव आहे, तिथले एक 18-19 लोक जन्मसमाधी गेली. ती काढू शकलं नाही शासन, पण मिली तिथं अनेक जणांना मिली, पण शासन तिथं काही मदत होऊ शकलं नाही. आणि पुन्हा 22 साली आलं, पण शासनाने इकडे लक्ष दिलेलं नाही. मागं आम्ही अंकली फाट्या मोठं आंदोलन केलं. या आंदोलनात दखल घेऊन शासनानं आम्हाला मंत्री महोदयांना बोलवलं, आमची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये आम्हाला एक सांगितलं की आम्ही कोर्टात जातोय. पण मी म्हणलो तुम्ही अजून कोर्टात गेलेले नाही, आज सगळ्यात गेले नाही. मुख्यमंत्री महोदयांनी एक केलं की आम्ही हे टपाल लिहून त्यांना कळवले, म्हणजे कर्नाटकला कळवले उंची वाढवू नये हे कळवले, पण त्यांनी दाद दिलेली नाही. कळवून सुद्धा कर्नाटक शासनानं काय कळवलं आपणाला की आमचं पाणी आम्ही अडवणार, आमच्या शेतीची व्यवस्था मला केली पाहिजे, आम्हाला केली पाहिजे. तुमच्या शेतीचं पाणी जास्त होतं ना, नुकसान होतं, तुमचं तुम्ही बघा. इतक्या घमेडीत ते बोलले. तर आमची उंची, आमची एक ही आहे, ह्या अशा पद्धतीनं शासन ऐकत नाही, कर्नाटक शासन ऐकत नाही. आपल्या शासनानं सुप्रीम कोर्टात जावं, गेल्याशिवाय शासन ऐकत नाही आणि उंची थांबत नाही. आज सुद्धा आता मागच्या आठवड्यातच आज कृष्णा, वारणा आणि पंचगंगेला महापूर नव्हते, असं असं सुद्धा म्हणजे त्या दत्ताच्या देवळामध्ये पाणी गेलं.
प्रश्न विचारा.
का पाणी गेलं? महापूर पाणी आलं कुठं? मागं हिप्परगी आणि अलमट्टी या धरणाच्या फूग आली आणि त्यामुळे ह्या म्हणजे देवळात पाणी गेलं आणि सगळं वाहतूक बंद झाली. म्हणजे पाणी ह्या वाहतुकीमुळे, ह्या फुगीमुळे ते सिद्ध झालेलं आहे. आता ह्या महिन्यात सुद्धा सिद्ध झालेलं आहे, मागच्या आठवड्यात सिद्ध झालेलं आहे. आणि आपण अजून कोर्टात गेलो नाही. आपण म्हणतोय बाबा इकडे जातो, पाणी वळवतो. पाणी वळवणं सोपं नाही. मागच्या आठवड्यात नर्मदा बचाव समितीच्या अध्यक्षा की त्या बोलल्या की पाणी वळवू शकत नाही तुम्ही आणि वळवायचं त्या डोक्यात विषय घेऊन.
प्रश्न विचारा ना. वेळ.
माझी आता एकच शासनाला उंची आहे, विनंती आहे की तुम्ही थांबवू शकताय, पण कोर्टात गेल्यानंतर थांबवू शकताय. सुप्रीम कोर्टात जावं शासनानं आणि हे पाणी म्हणजे उंची वाढवायला थांबावं. आज 519 मीटर उंची असताना सुद्धा आमचं इतकं मोठं नुकसान झालेलं होतंय आणि 524 मीटर झाल्यावर आमच्या तिन्ही जिल्ह्यातली गावाच्या गावं उचलून जातील, शेती सोडावं लागेल, इतकी वाईट अवस्था होईल. माझी विनंती महोदयांना एकच आहे, त्यांनी सुप्रीम कोर्टात जावं आणि त्याला थांबवावं. ह्याच उपाय, याच्या वेगळा उपाय नाही.